काय अडचण नाही शेतकरी आजही माझ्या बरोबर आहे. अजूनही लागेल तेवढा प्रकाश नसेल तर लाईट बंद करा, तुम्ही बघा तुम्हाला प्रकाश दिसतं की नाही सगळं. काय दिसत नाही तुम्हाला एवढं सांगा मला, तुम्हाला काय दाखवू मी आता? कुठला शेतावरचा कुठल्या ब- ब- गडाला काय मार लागलेला आहे तुम्हाला कुठं बघायचं? चला कॅमेरा घेऊन माझ्यावर तुम्हाला दाखवतो, पपई पण दाखवतो, सगळं दाखवतो तुम्हाला. असं नाहीये, मी वेळेवर आलेलो आहे. राष्ट्रवादीची बैठक ही वेगळी बैठक होती, ती बैठक पार पाडल्यानंतर या संपूर्ण नाशिक रिजनचे आमदार, खासदार, माजी खासदार, मंत्री सगळे आले होते. त्यामुळे तिथं उपस्थित राहणं, मीच बैठक बोलवली, मीच गैरहजर राहणं बरोबर नाही, परंतु तरी सुद्धा ती अर्धवट सोडून मी या ठिकाणी अंधार पडू नये म्हणून अर्धवट सोडून बैठक आलो इथे आणि शेतकऱ्याच्या बांधावर डायरेक्ट या ठिकाणी पा- पाहणी करायला आलो आणि आणखी दोन दोन तीन दिवस मी कंटिन्यू शेतकऱ्याच्या बांधावरती पाहणी करायला जाणार आहे. बघा, दिवस, वेळ आणि वार आणि काळ हे काही आपल्या हातात नाही. आलं तरी पंचनाम्यातून मला अधिकारी माहिती देतात की किती नुकसान कोणत्या शेत शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे. परंतु हा फक्त शेतावर बांधावर जाऊन पाहण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की प्रत्यक्षात त्यांना आधार देणं, धीर देणं आणि सरकार बरोबर आहे अशा प्रकारची खात्री देणं हाच एक मार्ग आहे आणि त्यासाठीच मी या ठिकाणी आलो आहे. मी काही त्यांचं नुकसान भरपाई या ठिकाणी भरून काढणार नाही की मी एका रात्रीतून पीक नीट करणार नाही. मी फक्त त्यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी आलो की काळजी करू नका, सरकार बरोबर आहे.
मागच्या काही
आता कांद्याला भाव मिळण्यासाठी आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती, वीस टक्के एमईपी आपण त्यांची रद्द केलेली आहे. आता एक्सपोर्ट जे काही हे आहे त्या ड्युटी आहे, एक्सपोर्ट ड्युटी आम्ही पूर्णपणे माफ करून घेतलेली आहे. यामध्ये आणखीन आता पुढे पुढे भविष्यात काय प्रश्न निर्माण होतात त्या दृष्टिकोनातून शासन निर्णय घेईल. नाही, असं नाही आहे की त्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारने आपत्ती आपत्ती व्यवस्थापनाच्या निमित्ताने नैसर्गिक जिथे जिथं आपत्ती येईल, जिथे नुकसान होईल त्याचे नॉर्म्स दिलेले आहेत, त्या नॉर्म्स प्रमाणे या ठिकाणी त्यांना नुकसान भरपाई मिळते. आणि जर प्रत्यक्षात पंचनामे केल्यानंतर मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं असेल तर नुकसान भरपाईसाठी कॅबिनेटवरती विषय नेऊन वेगळा निर्णय सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे कॅबिनेटच्या समोर या ठिकाणी तो विषय मांडेल.
क्रॉप कव्हर असावं.
शेतकरी आणि तुमच्यामध्ये
ठीक आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे, तसं शेतकऱ्यांची माझी काही वाद नाहीये. आमचे मैत्री, तुम्ही मीडियावाले काय करत राहता, सारखे कॅमेरे लावत राहतात, आमचं काही त्या बाबतीत दुमत नाहीये. शेतकऱ्यांमध्ये दोन मत फरक आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये त्या बाबतीमध्ये वक्तव्य करणं बरोबर नाही, कारण तो अधिकार माझा नाही. मी तुम्ही मला अनेक वेळा हा प्रश्न विचारला आहे, मी सांगितलं तो अधिकार माझा नाही आहे, कर्जमाफी हा विषय माझा नाहीच आहे, माझा विषय शेतकऱ्यांना मदत करण्याचा आहे. त्यामुळे मदत कशी करता येईल या दृष्टिकोनातून सरकार एकदम त्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि मी स्वतः राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करायचे आहे. आणखी दोन तीन दिवस कदाचित वातावरण राहील, अजून पुढे पण वातावरण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी लवकर लवकर पंचनामे केल्याने नुकसान कधी कदाचित दिसत नाही, दोन दिवस गेल्यानंतर नुकसान जास्त दिसतं. त्यामुळे थोडे पंचनामे दोन चार दिवस उशीर लागेल, पण सगळे पंचनामे होतील आणि त्यांना सर्वांना भरपाई मिळेल. आणि कर्जमाफी हा विषय माझा नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती चर्चा करणे योग्य नाही.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.